नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण गाथा शौर्याची बाजीप्रभूंच्या पराक्रमाची या कथा मालिकेचा भाग पाचवा धडक पाहणार आहोत.
भाग पाच धडक. खिंडीत यवनांचे प्रेतच प्रेत पडले होते. बाजींची पण निम्मी फौजच उरली होती. प्रहरावर प्रहर उलटत चालले होते. पण मसूदच्या सैन्याला बाजी खिंड ओलांडू देत नव्हते. मसूदने ताज्या दमाची सैन्याची तुकडी पुढे सरकवली. बाजी प्रेतांच्या ढिगावर थांबून पट्टा फिरवत होते. समोर येणाऱ्याला सपासप कापत होते. बाजींचं ते शौर्य बघून शत्रूची सेना त्यांच्यासमोर येण्यास धजावेनाच. बाजींच्या डोक्यावरचे पागोटे कधीच खाली पडले होते. संजाबातून शेंडी मानेवर रुळत होती. घामाने शरीर ओलेचिंब झाले होते. नरड्याच्या धमन्या तटतटून फुगल्या होत्या. त्यांचे स्फुरण पावलेले बाहू वज्रासमान भासत होते. आणि इतक्यात लढता लढता बाजींचे थोरले बंधू फुलाजी कोसळले. शत्रूच्या वाराने त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. लढत लढतच क्षणभर बाजी आपल्या बंधूकडे पाहू लागले. फुलाजी नजरेच्या इशाऱ्याने धाकल्या बंधूंना सांगत होते. बाजी, आम्ही पडलो म्हणून धीर सोडू नको. राजांचा जीव मोलाचा आहे. खिंड लढवणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही खिंड लढवा. आमच्या प्रयत्नांची आता वेळ झाली. एकाच वाघिणीचे दूध प्राशन करणारे ते दोन बंधू टक लावून एकमेकांकडे बघू लागले आणि फुलाजींनी डोळे मिटले. बाजींचे काळीज पिळवटून निघाले. भाऊ असा नकळत हुंदका बाजींच्या मुखातून निघाला. आपल्या बंधूसोबतच्या सर्व आठवणी एका क्षणात डोळ्यासमोर रेंगाळू लागल्या. मोठ्या भावाची साथ आता नाहीशी झाली या जाणिवेने त्यांच्या अंतःकरणाला प्रचंड यातना झाल्या. आता कोणाच्या मिठीत विसावणार? कोण मायेने पाठीवरून हात फिरवणार? भाऊ आम्हाला पोरका करून गेलात. बाजींच्या डोळ्यातून अश्रू निखळले. डोळ्यात दाटलेल्या पाण्याने समोर पडलेल्या थोरल्या भावाची आकृती पुसटशी दिसू लागली. पण महाराज अजून विशाळगडावर पोहोचले नव्हते. आपल्यावर असलेल्या जबाबदारीमुळे बाजी भानावर आले. क्षणातच स्वतःला सावरीत बाजी परत शत्रूवर तुटून पडले. एव्हाना निसर्गाचे थैमान थांबले होते. पण बाजीप्रभूंनी रुद्रतांडव खिंडीत सुरू केला.
सव्वाशे मावळे हाती घेऊन बाजी शत्रूंशी दोन हात करत होते. शरीरावर वार झाला नाही असा एकही मावळा शिल्लक राहिला नव्हता. ताज्या दमाची फौज बाजींवर तुटून पडली. समोरून झालेला वार बाजींनी पेलला. बाजींची निधडी छाती तटतटून फुगली. पेललेल्या वाराने बाजी किंचित खाली झुकले. त्यांच्या पिंढरीच्या मांसपेशा लालबुंद झाल्या. पायात हत्तीचं बळ आणून बाजींनी तो वार उधळला आणि शत्रूच्या फळीवर आवेशाने तुटून पडले. विजेचा तडाखा बसावा तसा बाजींचा तडाखा शत्रूला बसला. समोर उभ्या असलेल्या यवनांना काही कळण्याच्या आधीच त्यांच्या अंगावर बाजींचा वार झाला. एकच कापाकापी सुरू होती. मावळे काही केल्या शरण येत नव्हते. स्वतः बाजीप्रभू प्रेतांच्या ढिगाऱ्यावर आपले पाय ठेवून लढत होते. ते शौर्य पाहून सिद्दीचे डोळे मोठे झाले. उभ्या आयुष्यात त्याने असा पराक्रम पाहिला नव्हता. आपल्या सैन्याची होणारी कापाकापी पाहून सिद्दी तडफडला. मसूदने बंदूक आणायला सांगितली. नेमबाजाला बाजींवर नेम धरण्यास सांगितले. नेम धरला गेला आणि बार उडाला. गोळी सू सू करत बाजींच्या छाताडात घुसली. गोळी लागताच बाजी कोसळले. चार-सहा मावळे बाजींना मागे घेऊन गेले. बाजी कोसळले तरी त्यांचे मावळे डगमगले नाहीत. तेवढ्याच आवेशाने ते समोर येणाऱ्या फौजेवर हल्ला चढवू लागले.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.